सैराट फेम आर्चीला धक्काबुक्की, कार्यक्रमातच आर्ची चाहत्यावर जाम भडकली. रिंकू राजगुरूने झिंगाट या गाण्यावर नृत्य करत उपस्थित जळगावकरांची मनं जिंकली. कार्यक्रमानंतर रिंकू राजगुरूला भेटण्यासाठी चाहत्यांची मोठी गर्दी जमली. त्या गर्दीत धक्काबुक्की झाली. एका चाहत्याने तिचा हात पकडला. जळगाव येथे शासनाच्या वतीने महासंस्कृती महोत्सव आयोजित केला होता. पाच दिवसापासून सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवाच्या समारोप कार्यक्रमास अभिनेत्री रिंकू राजगुरू हिची विशेष उपस्थिती होती. यावेळी आर्चीने सैराट चित्रपटातील डायलॉग म्हणत तसेच गाण्यावर नृत्य करत जळगावकरांची मने जिंकली. परंतु या कार्यक्रमास अतिउत्साही लोकांनी गालबोट लावले. यावेळी कार्यक्रमानंतर अभिनेत्री रिंकू राजगुरू हिला भेटण्यासाठी चाहत्यांची मोठी गर्दी केली. गर्दीत रिंकू राजगुरूला धक्काबुक्की झाली. त्यानंतर रिंकू राजगुरूचा संताप अनावर झाला. आर्ची चाहत्यावर जाम भडकली. जळगाव शहरात गेल्या पाच दिवसापासून सुरू असलेल्या महासंस्कृती महोत्सवाचा मोठ्या जल्लोषात समारोप झाला. या समारोप कार्यक्रमाला सैराट या गाजलेल्या मराठी चित्रपटाची अभिनेत्री रिंकू राजगुरू यांची उपस्थिती होती. सैराटमधील आर्चीला म्हणजेच रिंकू राजगुरू हिला बघण्यासाठी जळगावकरांनी महासंस्कृती महोत्सव मोठी गर्दी केली. यावेळी रिंकू राजगुरू हिने सैराट चित्रपटातील मराठीत कळत नाही का इंग्रजीत सांगू असा डायलॉग सर्वांना ऐकवला. तसेच झिंगाट या गाण्यावर नृत्य करत उपस्थित जळगावकरांची मनं जिंकली. कार्यक्रमानंतर रिंकू राजगुरूला भेटण्यासाठी चाहत्यांची मोठी गर्दी केली. त्या गर्दीत धक्काबुक्की झाली. एका चाहत्याने तिचा हात पकडला. त्यावेळी आर्ची चांगलीच संतापली. तुमच्या मुलीला कोणी धक्काबुक्की केल्यास तुम्हाला चालेल का? अशा शब्दात रिंकू राजगुरूने चाहत्यांना खडे बोल सुनावले. महासंस्कृती महोत्सवात मोठ्या जल्लोषात समारोप झाला, परंतु शेवट गोड झाला नाही. जळगावकरांनी रिंकू राजगुरूला उत्स्फूर्तपणे भरभरून दाद दिली. जळगावकरांनी सुद्धा सैराट चित्रपटाच्या गीतावर ठेका धरल्याचे पाहायला मिळालं. यावेळी रिंकू राजगुरूने प्रेक्षकांशी संवाद सुद्धा साधला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांचे सुद्धा उपस्थित होते. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.